तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दर रविवारला सकाळी रामधून आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना होत असते. रामधून मध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो आणि जे विषय ज्या दिवसाला महत्वाचे असते ते विषय आपण त्यांना हाताळत असतो. तर आजचा विषय आहे जगद्गुरु तुकाराम महाराज यांची जयंती. वारकरी संप्रदायाचे लोक जगद्गुरु तुकाराम महाराजांना कीर्तनाच्या माध्यमातून खूप मानतात. तुकाराम महाराजांच्या गाथेतली ओवी घेऊन कीर्तन, प्रवचन, भजन आणि हरिपाठ वगैरे करत असतात. तर अशा स्थितीत आजचे जगद्गुरु तुकाराम महाराज यांची जयंती असल्या कारणामुळं त्यांच्या विषयावरती आपल्याला चिंतन मंथन करायचं आहे. तर आधी हे मुलं म्हणतील, पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, one two three start.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव काय?
तुकाराम बोलोबा आंबिले.
तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव काय?
तुकाराम बोलोबा आंबिले.
तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव काय?
तुकाराम बोलोबा आंबिले.
तुकाराम महाराजांची समाधी कुठे आहे?
देहू येथे, देहू येथे.
तुकाराम महाराजांची समाधी कुठे आहे?
देहू येथे, देहू येथे.
तुकाराम महाराजांची समाधी कुठे?
देहू येथे, देहू येथे.
तुकाराम महाराजांचे गुरु कोण?
बाबाजी चैतन्य, बाबाजी चैतन्य.
तुकाराम महाराजांचे गुरु कोण?
बाबाजी चैतन्य, बाबाजी चैतन्य.
तुकाराम महाराजांचे गुरु कोण?
बाबाजी चैतन्य, बाबाजी चैतन्य.
तुकाराम महाराज किती वर्ष जगले?
बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष.
तुकाराम महाराज किती वर्ष जगले?
बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष.
तुकाराम महाराज किती वर्ष जगले?
बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्ष.
तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत कोणते?
पंढरपूरचे विठोबा, पंढरपूरचे विठोबा.
तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत कोणते?
पंढरपूरचे विठोबा, पंढरपूरचे विठोबा.
तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत कोणते?
पंढरपूरचे विठोबा, पंढरपूरचे विठोबा.
तुकाराम महाराज कोणत्या संप्रदायामध्ये प्रमुख होते?
वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय.
तुकाराम महाराज कोणत्या संप्रदायामध्ये प्रमुख होते?
वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय.
तुकाराम महाराज कोणत्या संप्रदायामध्ये प्रमुख होते?
वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदाय.
धन्यवाद.
मी Bablu Gadawe, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. जगद्गुरु एक फक्त वयाचे बेचाळीस वर्षापर्यंत जगले, परंतु तेवढ्या कमी जगल्या वर्षामध्ये सुद्धा त्यांनी जगद्गुरु ही पदवी प्राप्त प्राप्त केली. कारण की त्यांनी लिहिलेली गाथा आजपर्यंत त्या गाथेवरती एवढं चिंतन मंथन झालं आणि त्या गाथेच्या माध्यमातून लोक कीर्तन, भजन, पूजन करायला लागलेले आहेत. तर अशा प्रकारे योग्य दिशा देणारे आणि सरळ मार्गाने जाणारे जगद्गुरु तुकाराम महाराज जरी हे कमी जगले असेल म्हणून त्यांचं नाव फार लौकिक झालं आहे. कारण की मरावे परी कीर्ती रूपे उरावे. माणूस किती जगला याला महत्व नाही, तो कसा जगतो याला महत्व आहे. शंभर वर्ष जगूनही काही अर्थ नाही. मनुष्य शंभर वर्ष जगतो, परंतु म्हणजे तो विनाकारांच्या भानगडीमध्ये पडून समजा तो आपलं नाव लौकिक करत असेल, एका डाकू चोराचे बी नाव पेपरले येते, याचा अर्थ तो काय फार मोठा झाला असं नाही. हा, आणि आपलं नाव नाही पेपरला आलं, पण आपण समाजात जर चांगलं जगलो तर तुमचं चिंतन मंथन होतं. कधीही म्हणतात की तो माणूस होता, तो व्यक्ती होता, त्यानं असं असं केलं, असं जे बोलल्या जातं त्यालाच म्हणतात मरावे परी कीर्ती रूपी उरावे. मनुष्य जेव्हा जातो जातो म्हणजे तो मरतो, त्यावेळेस त्याच्या पाठीमागे त्याचं काहीतरी नाव निघायला पाहिजे, असं आपण केलं पाहिजे. विद्यार्थ्यांनी हे लक्षात घ्यायचं आहे की.